वडिलांचा पारंपरिक नाभिक व्यवसाय, घरची परिस्थिती बेताचीच, त्यातून शिक्षण पूर्ण करत आपण सन 2007ला पारगाव मेमाने गावच्या कैलास बंड यांच्या घराचे माप ओलांडून सौ. विमल कैलास बंड झालात. माहेरप्रमाणे सासरी देखील जेमतेम परिस्थिती, पतीच्या पारंपरिक नाभिक व्यवसाय व थोडी शेती न जोडीला दुग्ध व्यवसाय, त्यातून प्रापंचिक वाटचाल सुरू राहिली. पतीच्या खांद्याला खांदा लावून काहीतरी करण्याची उर्मी आपणास स्वस्थ बसू देत नव्हती. त्यातच कुटुंबाला आर्थिक पाठबळ देण्यासाठी शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपण पोल्ट्री व्यवसायात पाऊल टाकण्याचं धाडस केलं. भांडवल उभारणीसाठी स्वतः पुढाकार घेत गावात समर्थ महिला बचत गट स्थापन करून त्यातून काही मदत, बँकेचे कर्ज, पंचायत समितीच्या माध्यमातून 10 दिवसांचे व्यवसायासाठी लागणारे प्रशिक्षण घेत आपण जिद्दीने स्वतःची पोल्ट्री उभारण्यात यशस्वी ठरला. सासू सासरे, 3 मुली, आपण दोघे उभयता असा संसाराचा गाडा सुरळीत सुरू केला. तिन्ही मुलींना सध्या शिक्षण देत आपण महत्त्वाची कौटुंबिक जबाबदारीही उत्तमपणे पार पडत आहात. हे सगळं सांभाळत असताना गावातील छोट्या मोठ्या सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात देखील आपण कायम अग्रभागी असता. विविध सामाजिक संस्थांशी देखील आपण कामाच्या माध्यमातून निगडीत आहात. त्यामुळेच की काय पंचायत समितीकडून आपली गावची पशुसखी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आपल्या या सर्व कामाचा आवाका नक्कीच इतरांना प्रेरक शक्ती म्हणून उपयुक्त ठरेल. आपल्या या विशेष कार्याचा गौरव म्हणून आज 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सासवड पोलीस स्टेशन व पत्रकार संघ सासवड शहर आपला विशेष सन्मान करत आहे. आपल्या पुढील वाटचालीस आम्हा सर्वांच्या मनपूर्वक शुभेच्छा. मी पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी सर यांना विनंती करते की त्यांनी विमलताईंना सन्मानित करावे.
व्यासपीठ आणि पत्रकार संघ सासवड, पोलीस स्टेशन सासवड यांनी मला बोलायची संधी दिली किंवा ह्या सन्मानास पात्र ठरवलं, त्यासाठी मी त्यांचे प्रथम आभार मानते. आणि सर्व महिला दिन हा फक्त आजचाच नाही, मला माझं मत असं आहे की प्रत्येक दिवस हा महिलेचा असतो. एक दिवस असं बैलपोळासारखं बैलाला कसं सजवायचं आणि एक दिवस त्याचा बैलपोळा साजरा करायचा असं नाही, आणि त्याला 364 दिवस पुन्हा कष्टाला करायला लावायचं तसं नाही. प्रत्येक दिवस महिलेने स्वतःहून ठरवलं पाहिजे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक महिलेचा असतो. आणि महिलांनी म्हणजे मी आज इथपर्यंत आले, माझ्या कुटुंबाचा मला सपोर्ट मिळाला, माझ्या मिस्टरांचा मिळाला, माझ्या घरातल्यांचा मिळाला. असंच प्रत्येक महिलेला प्रत्येक कुटुंबाने सपोर्ट दिला तर अशा माझ्यासारख्या अनेक महिला तयार व्हायला वेळ लागणार नाही किंवा स्वतःच्या पायावरती उभं राहायला त्यांना भीती वाटणार नाही. आत्मविश्वास हा कुटुंबापासून मिळतो. आज माझ्या मुली होत्या माझ्याबरोबर, आपलं बघूनच पुढची पिढी घडत असती. त्यामुळं अशा संधी अनेक महिलांना मिळाव्यात आणि तुम्ही मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.